नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. बोरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी साजरी. उमरखेड तालुक्यातील बोरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता स्वच्छतेचे जनक संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करून प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. यावेळी संत गाडगे महाराज यांच्या जीवनचरित्र्यावर प्रकाश टाकण्यात आला व विद्यार्थ्यांना स्वच्छतेविषयी माहिती सांगण्यात आली आणि यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेले सुप्त गुण दाखविले. या शाळेचे मुख्याध्यापक कैलास कोंडरवाड सर व इतर सहकारी शिक्षक यांनी या शाळेची रंगरंगोटी केली होती. विद्यार्थ्यांची घटलेली संख्या आपल्या शाळेमध्ये कशी वाढेल व विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढायला पाहिजे यावर सर्व शिक्षकांनी भर दिला. यावेळी शाळा सुधार समितीचे अध्यक्ष धोंडू पाटील माने, मुख्याध्यापक कैलास कोंडरवाड सर, सुरेश गीते सर, अवित राठोड सर व महाराष्ट्र लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादक सुभाष वाघाडे आणि लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादक विजय कदम व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी आम्ही शाळेमधील व शाळेच्या सर्व परिसराची पाहणी केली असता त्यावेळी आम्हाला शाळेचा सर्व परिसर स्वच्छ आढळून आला. या शाळेतील सर्व शिक्षकवृंद यांचे पालकवर्गातून कौतुक केले जात आहे. पाहूया शाळेचे मुख्याध्यापक कैलास कोंडरवाड यांची प्रतिक्रिया.
आज दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी स्वच्छतेचे जनक संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोरी सातारी या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या सद्गुणांची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यांचा जीवनचित्र जो जीवनपट आहे तो या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांनीसुद्धा या पुण्यतिथीनिमित्त वेगवेगळ्या प्रकारची माहिती संत गाडगेबाबा यांच्या जीवनावर त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. या निमित्तानं आज लोकहित चॅनलचे प्रमुख आदरणीय विजयरावजी कदम साहेब व जय महाराष्ट्र लाईव्ह चॅनलचे प्रमुख संपादक आदरणीय आमचे भाऊजी तुळशीरामजी वाघाडे साहेब या ठिकाणी सदिच्छा सहज या ठिकाणी शाळेला त्यांनी आकस्मिक भेट दिलेली आहे. त्यानिमित्तानं आमच्या शाळेमध्ये आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष आदरणीय श्री धोंडू पाटील माने हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत या शाळेमध्ये मी 2023 या साली आलेला आहो आणि आल्यानंतर माझ्याकडं या शाळेचा चार्ज आल्यानंतर सर्व गावकऱ्याच्या सहभागातून आणि विद्यार्थ्याच्या होतकरूपणातून हे सर्व जे सौंदर्य शाळेचं दिसत आहे ते आम्ही आमच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी उभं केलेलं आहे. माझे चार असलेले जे भाऊ आहेत ते आदरणीय आमचे आविद राठोड सर, आदरणीय सुरेश गीते सर, श्री नल्लेवाड सर, या अगोदर सुगुमार सर सुद्धा या ठिकाणी होते आणि या सर्वांच्या प्रयत्नातून ही थोडीशी मोडकळीस आलेली जी शाळा होती तिला उच्च दर्जावर आणण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. हा जो परिसर स्वच्छ, टापटीप, पाण्याची व्यवस्था, त्यानंतर संडास बाथरूम, सगळीच व्यवस्था, रोज स्वच्छ जेवणाची व्यवस्था, हे संपूर्ण आम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं आमचं नियोजन असते आणि त्या प्रकारे देत असतो. विद्यार्थ्यांना सुद्धा शासनाच्या वतीनं 2 ड्रेस मिळाले, परंतु तिसरा ड्रेस आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्यानं आणि ग्रामस्थाच्या सहकार्यानं आम्ही तिसरा स्पोर्ट ड्रेस आहे तो सुद्धा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आम्ही सर्वजण खरं तर 117 विद्यार्थी आमच्या शाळेचे एकूण विद्यार्थी आहेत. 1 ते 8वीपर्यंत शाळा आहेत, परंतु कार्यरत शिक्षक आम्ही या ठिकाणी 4 जण आहोत. अतिशय तारेवरची कसरत आहे. एवढा कारभार करत असताना अनेक शासनाचे कामं असतात, एवढा चार्ज असून सुद्धा माझ्याकडे मुख्याध्यापक याचा चार्ज आहे, परंतु त्याचा कमीपणा न मानता किंवा त्याच्यामध्ये असलेली तूट न मानता आम्ही अतिशय जिद्दीने या ठिकाणी कार्य करत असतो. आम्ही शिक्षणामध्ये असो, वेगवेगळ्या उपक्रमामध्ये असो, खेळामध्ये असो, महादीपची जी पेपर आहे त्याच्यामध्ये असो, प्रत्येक याच्यामध्ये आमचा विद्यार्थी ही गुणसंपन्न आहेत. एवढंच या आजच्या या भेटीच्या निमित्ताने ठिकाणी सांगतो आणि थांबतो.